मागाठाणे विधानसभेचे Shivsena आमदार प्रकाश सुर्वे यांनी मुंबई पोलीस अधिकाऱ्यांसह ध्वजवंदन केलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुलांनी पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरचं सुंदर सादरीकरण केलं. आमदार प्रकाश सुर्वे यांच्या ध्वजवंदन समारंभात पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरची झाकी पाहायला मिळाली. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरचं सादरीकरण यावेळी विद्यार्थ्यांनी केलं आणि राष्ट्रप्रेमाने भारावलेले काही परफॉर्मन्स सुद्धा यावेळी या चिमुकल्यांनी सादर केले. आमदार प्रकाश सुर्वे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं आणि याचं खास वैशिष्ट्य होतं ते म्हणजे या चिमुकल्यांचे परफॉर्मन्स जे की राष्ट्रप्रेमाने भारावलेले होते. राष्ट्रप्रेमाचा संदेश देणारे काही परफॉर्मन्स सुद्धा सादर करण्यात आले.
आज 79वा स्वातंत्र्य दिवस आहे. लाखो शूरवीरांनी बलिदान दिल्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यांचं स्मरण करणं, त्यांना मानवंदना देणं आपल्या प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे आणि त्या निभावण्याचं काम आमच्यातर्फे झालेलं आहे. पहलगाम हल्ल्यावर आज सुद्धा तुम्ही बघितलं असाल, जरी आपला देश स्वतंत्र असला तर परकीय देश आपल्यावर आक्रमण करण्यासाठी आतुर आहेत, पण पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हातामध्ये धुरा असल्याने आपण पहलगाम हल्ला सुद्धा सुखरूपपणे परत पाठवला, आपली काही हानी न होता, आणि त्यांना चोख उत्तर देण्याचं काम आपल्या भारताने केले. कोणी आपल्या भारताच्या वाकडी नजर ठेवेल त्याला चोख उत्तर भारत दिला जाईल. अरे तेव्हा पण सक्षम होता, आता सुद्धा सक्षम आणि पुढे सुद्धा सक्षम राहील.